शिक्षण म्हणजे काय शिक्षण म्हणजे आपण शिकणं शिक्षण म्हणजे आपला व्यक्ती विकास करून करणं शिक्षण म्हणजे ज्ञानाकडून अज्ञानाकडून ज्ञानाकडे प्रकार प्रवास करणं शिक्षण म्हणजे अज्ञान रूपी अंधाचा नाहीसा करणं शिक्षण म्हणजे आपल्यामध्ये काम करण्याची क्षमता वाढवणं शिक्षण म्हणजे आपण ज्ञान मिळवून शिक्षण म्हणजे आपला सर्वांगीण विकास होईल शिक्षण म्हणजे राष्ट्र घडवण्यासाठी आपल्या मनुष्य शक्ती नवे नवे शिक्षण हा ते जीवन पृष्ठाचा शिक्षण हा जीवनाचा तो जीवनाचा प्राण आहे नवे नवे शिक्षण हा जीवनाचा आत्मा आहे आणि या शिक्षणाच्या वाटेवरून आपण ज्यावेळी प्रवास करत आहोत त्यावेळी

आज आपण या ठिकाणी सप्टेंबर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत या आपल्या ठिकाणी असणारा गुरुजनाबद्दलचा आदर भाव प्रेम आपुलकी श्रद्धा जिव्हाळा या ठिकाणी कृतज्ञता भाऊने आपण या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी थांबलेलो आहोत आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या रामचंद्र पाटील आपली कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज या कार्यक्रमाचं डॉक्टर सुरेंद्र पवार सर गेली अनेक वर्ष या महाविद्यालयामध्ये ते इतिहास विभागाचे प्रमुख म्हणून आहे सिनेअर महाविद्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे शरद पवार कलाईमानच्या महाविद्यालयामध्ये त्यानंतर मला वाटतं बाकी सोहळ्यावरच त्यांनी आपला पीएच डी प्रबंधही लिहिलेला आहे आणि मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी त्याच्याबद्दल अतिशय चांगले कोटेशन टाकलेले आहे ते खरे देखील आहे अतिशय प्रमाण स्वलबळ असणार विद्यार्थ्यांबद्दल कळगळ तळमळ असणारे वेळ प्रसंगी थोडस राबवणार असं हे व्यक्तिमत्व सीमा साळुके मॅडम याही या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या परंतु त्यांची तब्येत थोडीशी वाईट असल्यामुळे त्या कार्यक्रमाला थोडा वेळ या ठिकाणी हजेरी लावून आपल्या प्रति असणार प्रेम व्यक्त करून या ठिकाण होते गेलेले केली कालपासून आपल्या वाणिज्य विभागाच्या आपल्या महाविद्यालयामध्ये नवीन अनेक महाविद्यालया पाहिला आला होता अशा असणाऱ्या सुधार मॅडम गेले अनेक वर्ष आम्ही आणि त्यांनी बरोबर काम आजही आहे आजही जुनी दोन दिवसापासून त्यांची कार्यक्रमाची चळवळ या ठिकाणी दिसून होती त्यांचे स्वागत करतो त्याचबरोबर इकडे आपल्या चित्रा तर यांनी या ठिकाणी हे मोलाचं काम केलेलं आहे सगळ्यांना सकाळपासून एक पार स्वागत साधारा पासून ते सर्वांना व्यवस्थित ड्रेस कसे घालून घ्यायचे किंवा कोणत्या पद्धतीने आपल्याला कार्यक्रम करायचा आहे आपल्याला शिसिर कसे या ठिकाणी बसायचं आहे आणि त्या सिनियर कॉलेजलाही काम करत होत्या त्यामुळे असे सर्वच मनामध्ये अतिशय विद्यार्थ्याबद्दल मातृत्वाची किंवा म्हणजे पाल पालकाची भावना तुमच्याबद्दलची आपुलकीची असली जी भावना आहे त्यांच्याकडून ती व्यक्तो त्याचे स्वागत करतो त्याचबरोबर सौ विना केसकर मॅडम या ठिकाणी मराठी विभागाच्या त्या काउंटर काय मराठी विभागामध्ये त्यांनी अनेक वर्ष अनेक चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि अशी तुम्हाला ही एक व्यक्ती व्यक्तीमत्व विकसित असणारी ही सर्व प्राध्यापक मंडळी तुम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे यांच्या माध्यमातून हे का मातीचे चांगलं असं होत आहे या ठिकाणी आजचे जे प्राचार्य आहेत ते प्राचार्य म्हणजे कुमारी पूजा या प्राचार्य झालेल्या आहेत आणि प्राचार्याच्या प्राचार्याची खुर्ची कशी काटेली असती बारा वर्षे ते मी चोवीस वर्ष प्राध्यापक म्हणून अध्यापन केलं आणि बारा वर्षे कॉलेजचा दोन्ही प्राचार्य म्हणून काम केलं हे करत असताना ते अनुभव घेतलेले आहे कारण प्राचार्यांनी कलंकाला तोंड द्यावं लागतं शिपायाला ला ला ला, तोंड द्यावं ला लागतं ला, त्यानंतर प्राध्यापकाला तोंड द्यावं लागतं ला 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 ला, त्यानंतर तुमच्या काही अडचणी असतील त्यालाही तोंड द्यावं लागतं आणि उरलेलं राहिलेलं काम संस्थेचं त्यांनाही तोंड द्यावं लागतं आणि यामध्ये या काटेरी मुकुटामध्ये कुठून काटात कमी बसतो काही सांगता येत नाही कसा कसा काम येतो कसं कसं काम करताना आजच्या प्राचार्यांनी चांगला अनुभव घेतलेला आहे त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारी अजून मधून ते अजून मधून ते थोडं विश्रांती घेते घेऊ द्या त्यालाही आपण थोडंसे करू तर आजच्या कार्यक्रमाचे मैत्री प्रमुख प्राचार्य अंशु अनिल सिंह त्या सॉरी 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 तुमचं लक्ष ऐकायला नाही पाहिले मी तर तुम्ही सावर रे ला घरी दूर ऐश अनिल सिंग व रुही शंकर कांबळे रोहित कांबळे म्हटल्याबरोबर बरोबर आमच्या मला इंटरव्ह्यू आठवण आली म्हटलं ते सर ते तर दिसतच कुठं आणि त्यांचं नाव फुकाट कस मी बहुतेक जरा थोडा कावर पाहायला लागलो पण नंतर लक्षात आलं हे महाविद्यालयाचं नाही ज्युनियर कॉलेजचं नाव हे असू शकतो नाकारता येत नाही त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आता सर्व शिक्षक झाले आहे याच्यामध्ये वैभव शेळके असतील अदिती गोदडे असतील किंवा वेदांत यादव असेल सर्व विद्यार्थी ज्यांनी म्हणून आपले त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि विद्यार्थी मित्रांनो सांगतो की पाच सप्टेंबर हा ज्यावेळी सर्वपल्ली राधाकृष्ण हे तत्वज्ञानाचे म्हणजे फिलॉग्रॉफीचे त्यांनी बी ए केले डिग्री घेतलेल्या होत्या एने साठी त्यांनी प्रबोध लिहिला होता आणि त्यांचा जो प्रबोध होता त्या प्रबोधामध्ये भारतीय तत्वज्ञान आणि पाश्चात्य तत्वज्ञान यांची तुलना याच्यावर त्यांनी विचार पडलेले होते त्यानंतर नियमानुसार आहे आणि काही लोकांनी चांगलं काम पक्षावर केल्यानंतर त्यांना डॉक्टरेट ही पदवी दिली जाते आपल्याकडे मला वाटतं सोनवासी किशन महाराज सातवे दे यांना दिलेली होती आडवीमध्ये पवार अशी पदवी काही संस्थांच्या माध्यमातून शिक्षण संस्थाच्या विद्यापीठाच्या माध्यमातून दिली जाते त्यांना ती दिली गेलेली होती शिक्षण yeah. केलेलं काम त्यांचं आणि ज्यावेळी त्यांचा त्यांना घर होतं त्यांचा सत्कार करायचा होता आणि ज्यावेळी त्यांचा सत्कार करायचा ठरला एवढ्या निध्या मिळाल्यानंतर ते तिकडे तुमचं ऑक्सफर्ड विद्यापीठ असेल मद्रास असेल किंवा तामिळनाडू आंध्राचं असेल या ठिकाणी अनेक कॉलेज म्हणून त्यांनी कामं करत असताना अनेक उच्चपतीवर विद्यापीठाचे लक्षात ठेवा विद्यापीठाचे कुलपती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे शिवाय भारताचे ते पहिले उपराष्ट्रपती होते आणि त्याच्यानंतर मला वाटते काहीतरी अठराशे बावन्न ते अठराशे बासष्ट पर्यंत एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत आणि पुढे एकोणीसशे बासष्ट व सदुसष्ट पर्यंत पुन्हा ते राष्ट्रपती होते या देशाचे आणि म्हणून असे सर्वांगीण व्यक्तिमत्व असणारे सर्व उन्हाळी संपन्न असणारे ज्यावेळी त्यांच्या विद्यार्थ्यांनी ठरवला होता की सरांचा मोठा वाढदिवस साजरा करायचा त्यावेळी त्याने आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की माझ्यावर माझा एक करा तर त्याच्यामध्ये तुलना येते त्यापेक्षा माझ्यावर गुरुकुलामध्ये काम करणार असतील या सगळ्यांचा सन्मान केला तर जगामध्ये वेगळा जाईल आणि आज हा पाच सप्टेंबर जो शिक्षक दिन आहे तो आपण साजरा करतो त्याचबरोबर जगातल्या राष्ट्रमध्ये देखील तो साजरा केला जातो ही महत्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या जीवनामध्ये हो शिक्षक आपल्याला बऱ्याच वेळा असतात खवळत असतात आपण विद्यार्थी असतो आपण लहान असतो आपलं तरुण रक्त असत आपल्यामध्ये तत्परता असते त्यामुळे कधी तरी त्या घरामध्ये हो नशेमध्ये हो थोडस वर्तन घडतं आणि त्यावेळी ते रागवतात आपल्याला राग येतो कधी कधी बरोबर केले परवाचे एकदा सिट्टी वाजवली मी खाली जात असताना मी पाहिले तरी तो काढून म्हणतो सर मी वाजवली नाही कुणीतरी दुसऱ्यानी वाजवली मला काही माहिती नाही मी म्हणत येतो काना मारत येतो आणि तुला मी परत सांगतो कुणी मारले मला काही माहिती नाही तर असं काही वेळ राबवायचं असतं कारण आपली महाविद्यालय आपलं शिस्त आपलं कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव राहिलं पाहिजे कारण आपल्या या कॅम्पसमध्ये सिनियर जुनियर सर्व विद्यार्थी या ठिकाणी बसतात आणि मित्रांनो आपलं प्रगती करायची आम्ही दिशा दाखवण्याचं काम करणार तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करणार तुम्हाला प्रेरणा देणार प्रोत्साहन देणार ती अडचणी आहे तर तुम्ही आमच्याबरोबर राहा आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुम्हाला जास्तीत जास्त मार्ग पडले पाहिजेत तुम्ही जास्तीत जास्त हुशार चालले पाहिजेत जास्तीत जास्त निर्णय घेतल्या पाहिजेत अधिक वेळ नसल्यामुळे मी अगदी एक्सप्रेस सोडलेली पहिल्या स्टेशनला या ठिकाणी थांबण्याचा हा माझा प्रवास आहे आणि म्हणून मला मी सर्व गोष्टी सांगत नाही तुम्हाला पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलं कार्य आज शिक्षकांनी केलेलं त्यांच्या जेवणामधलं पवितप्रेम ज्ञानदानाचं कार्य तर हे कार्य आपल्यासाठी आयुष्यभर आपल्या पुढच्या भविष्याची ती शिकवली आहे ज्यावेळी महाविद्यालयाचा कळस उंच उंच अंमारात घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करणार त्यावेळी आपल्याला ही शिरो व्यक्तिमत्व या मागून घडणार आहे मी सुरुवातीला शिक्षणाबद्दल सांगितले ते, ते कोटेशन सुद्धा आपल्या जीवनामध्ये आलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांसारखे सुद्धा जगाचे तत्व ते म्हणतात गुरु हा संत होईज राजा गुरु हा प्राण विसावा माझा देव तुझा पाहता नाही त्रिवणी गुरुहा धैर्याचा म्हणून म्हणतात मी गुरुची सेवा कशी करेल हे सांगत असताना थोडक्यात सांगतो ते म्हणतात माझे गुरु रस्त्याने चालले असेल तर त्या रस्त्यावर उन असेल तर तिकाने झाड मी सावली होईल त्या ठिकाणी माझ्या मनात तहान लागलेली असेल उन्हाळा असेल तर त्या ठिकाण धर्मवारी मी होईल एवढं नाही ज्या असेल ते तर त्या ठिकाणी माती मी होईल ज्या ठिकाणी काही फळं असते त्या गोळा आघोडं होईल एवढं नाही शेवटी असं असं म्हणतात की त्यांच्या नाणीमध्ये जिथे त्या आंघोळ करत असते ना त्या आंघोळीमध्ये सुद्धा त्या पाण्यात पिण्यामध्ये सुद्धा नाही मला सीमा करण्याचं भाग्य मिळालं तरी मी भाग्य ज्ञानेश्वर महाराज सारखे संपूर्ण जगताला अध्यात्माची आणि ते ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात तर आपली तर आपण कुठं कोणत्या येत नाही त्यामुळं गुरुजनांचा आदर ठेवला पाहिजे आपण कदर ठेवला पाहिजे ज्यावेळी दोन मुलं बाहेर खेळतात त्यावेळी राई म्हणते आई एखाद्या मुलाला ए लवकर इकडे उन्हा खेळू नको त्यावेळी तो काय सांगतो शेत्यांचा खेळतो माझ्याच वर काढतात आई काय म्हणते घेऊन सांगा सावरील लवकर मर का उन्हात लवकर मरेल उन्हात लवकर मरेल फेरताना <coughs> पण आईच्या शिवीमध्ये सुद्धा उभी असते लक्षात ठेवा आणि मातृत्वाचा महामंगल्याचा स्त्रोत कोण असेल तर ती आपली आई असती असं कुणी सांगितलेलं आहे आपल्याला आचार्य यात्रेंनी सांगितलेलं आहे म्हणून श्यामची आई प्रत्येकाने वाचली पाहिजे आपली आई करण्यासाठी आणि राधाकृष्ण यांचं जीवन आपण जवळ पाहिलं पाहिजे या महापुरुषांचं जी जीवन आपण का पाहतो महापुरुष होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा आपणही त्यांच्या समोवावी इतिहासातून सापडे बोल हा चिखारा हा चिखारा विद्यार्थी मित्रांनो वे आपला वेळ झाला जाता जाता एवढंच सांगतो की लक्षात ठेवा आपण कधी कंटाळाच असत थांबायचं आपल्याने कधी खचायचं नसतं जिद्दीवर वाढवायचं असत लोकगीतेला कधी कंटाळायचं नसतं आपलं सामर्थ्य आपण लोकांना दाखवून द्यायचं असतं लक्षात ठेवा रागाने कधी कोणाला बोलायचं नसतं प्रेमाने जग जिंकायचं असतं या जगामध्ये करण्यासारखं विद्यार्थ्यांना खूपच काही असतं परंतु मित्रांनो आपलं तिकडं लक्ष नसतं जीवनात जर एवढं सूत्र आपण त्यातले भाव जरी समजले तर नक्कीच तुम्ही निश्चितपणे विजयी व्हा तुम्हाला सगळ्यांना चांगले खूप खूप भुँ मार्क्स तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला अभ्यास अभ्यास करावा पुस्तक वाचना प्रत्येक सरांशी मॅडमशी भेटा तुमचं मनोमन काय असेल त्याच्याशी शेअर करा आणि कोणत्या पद्धतीने अभ्यास करून आपल्याला जास्त मार्क्स मिळतील कारण आपली स्पर्धा केवळ रामचंद्र पाटीलराव की महाविद्यालयापुरती नाही आपली ज्ञानेश्वर विद्यालयाची स्पर्धा आहे आपली मुसी असेल चालण असेल नवे नवे पुणे जिल्ह्यात शिक्षण मंडळाची जेवढे आकडे बलेत असतील त्या सगळ्यांची आपली स्पर्धा लक्षात ठेवा की एकाकडे दोघाकडे म्हणून यांच्यास येणार असं वापर आता लिहायच्या व्हायचं काय कारण येत लक्षात ठेवा चांगला अभ्यास करा आपण मेहनत करा तारू करून आहात आपण ताबण्याची तीन तक्रार आहे एक तर तुम्ही तपस्वी तत्पर कोणतेही काम सुरू पाडली पाहिजे कामाला लागलं पाहिजे घर पाडल्या न्यायला लागलं पाहिजे अभ्यास पुस्तक वाचा वाचायला लागलं पाहिजे तत्परता त्यानंतर तपस्वी राहा तुम्ही त केलं पाहिजे म्हणजे साधना अकरा दोन म्हणजे डोळे दो मिटून वगैरे बसायचं नाही तर तुम्ही काय वाचन केले काय चिंतन केले काय म्हणून केले याची चळवळ आपण केली पाहिजे ते आठवलं पाहिजे व्यायाम केला पाहिजे म्हणजे ही तुमची तपश्या आणि मग तुम्ही जर येता तत्परता दाखवली तपश्चर्या केली तर निश्चित तुमच्या जना जीवनामध्ये तुम्हाला यश मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही आणि म्हणून यासाठी तारुण्याचे तीन तहार आपण पाळलेच पाहिजे ज्याला हे जमत असेल ते म्हातारे आता झाले म्हणून मी सांगतो मी शरीराने गुळी पाहुणी माणसं परवडली पण याची जर मनाने गुळी पाहुणी असतील कोणीला तर ती परवडत नसतात म्हणून या ठिकाणी आज जुनियर महाविद्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा पूर्वीचं ते प्राचार्यपद आज पुन्हा पवार सर असतील पाटील मॅडम असतील आमचे सुतार मॅडम असतील किंवा तुम्ही आज सगळ्यांच्या साक्षीवर आज ठिकाणी एका दुसऱ्या प्राचार्यांचा माझ्या कॉलेज मध्ये तर मी सत्कार करतच होतो माझ्या म्हणजे जा आपलं झालं हे पण बरोबर आहे की नाही त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं आपण आदर दाखवला आणि आता तुम्ही टाळ्या न वाजवण्याच्या अगोदर मी ठिकाणी सांगतोय असं माईक मला सांगतोय धन्यवाद तुम्हाला सर्वांना या ठिकाणी